आणि समुद्र किनाऱ्यांवर आता हळूहळू गर्दी व्हायलाच लागेल. मात्र मुंबईमध्ये महापौर बंगल्यावर तयार करण्यात आलेल्या कृत्रिम तलावावर विसर्जनासाठी देखील भाविक गर्दी करतात. आढावा घेतलाय अमेय राणेने, बघूया.
अनंत चतुर्दशीच्या दिवसाला सुरुवात झालेली आहे आणि मी सध्या उपस्थित आहे ते दादरमधल्या महापौर निवास या विसर्जनाच्या स्थळी. कृत्रिम तलावाचं एक अतिशय मुंबईतलं महत्वाचं असं हे ठिकाण आहे महापौर बंगला, कारण की दक्षिण मुंबई आणि मध्य मुंबईतले जवळपास घरगुती आणि त्याच प्रकारे अनेक सार्वजनिक गणपती इथं विसर्जनासाठी येत असतात. आपण बघू शकतोय की कशा प्रकारे महापौर निवास हा विसर्जनासाठी सज्ज करण्यात आलेला आहे. छोटे छोटे कृत्रिम तलाव इथे आहेत, घरगुती गणपतींसाठी छोट्या छोट्या गणपतींच्या विसर्जनासाठी तलाव आहे. त्याचबरोबर एक मोठा तलाव देखील इथं विसर्जनासाठी उभारण्यात आलाय आणि संपूर्णपणे फुलांची सजावट, हत्ती, कारंजे या संपूर्ण सजावटीने सुसज्ज असा हा परिसर आहे. पर्यावरणाचं भान राखत पालिका आणि प्रशासनातर्फे सर्व गणेश भक्तांना आवाहन करण्यात आले आहे की शक्यतो कृत्रिम तलावांचा विसर्जनासाठी वापर करा, जेणेकरून पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही, कारण की पीओपीच्या मूर्ती या विघटित होत नाहीत. समुद्रकिनारे दुसऱ्या दिवशी प्रदूषित होतातच, मात्र संपूर्णपणे जो परिसर असतो तो देखील तितकासा स्वच्छ होत नाही, त्याला बराच मोठा काळ लागतो. त्यामुळे पालिका प्रशासन असू दे किंवा राज्य सरकार या सर्वांकडून आवाहन करण्यात येतं की शक्यतो कृत्रिम तलावांचा वापर करा. आणि आज अपेक्षा आहे की लाखोंच्या संख्येनं इथं गणपती बाप्पांचं विसर्जन केलं जाईल आणि मोठ्या संख्येनं थोड्याच वेळात इथं गणेश भक्तांना येण्यास सुरुवात होईल, जे विसर्जनासाठी महापौर बंगल्यातील कृत्रिम तलावांचा वापर करतात. कॅमेरामन मनोज जयस्वाल, अमेय राणे, ABP MAJHA, Mumbai.